नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. I P L विजेता कोलकाता नाईट रायडर्स स्टार्कसह या पाच खेळाडूंना रिटेन करणार. सध्या आयपीएल दोन हजार पंचवीसची तयारी जोरात सुरू आहे. आगामी हंगामापूर्वी मेगा लिलाव होणार आहे. मात्र या मात्र अनेक संघमालक मेगा लिलावाच्या बाजूने नाहीत. यात कोलकाता नाईट रायडर्सचाही समावेश आहे. खेळाडूंना तयार करण्यासाठी बराच वेळ लागतो, असं फ्रँचायझीचं मत आहे. आगामी हंगामापूर्वी लिलाव झाल्यास सर्व संघांना जास्तीत जास्त रे खेळाडू रिटेन करण्याची सुविधा मिळावी, असं के के आरचं म्हणणं आहे. मात्र या मुद्द्यावर बी सी सी आय अद्याप कोणतीही स्पष्ट उत्तर आलेलं नाही. दरम्यान सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होत आहे. या फोटोमधून के के आर आगामी हंगामापूर्वी कोणत्या खेळाडूंना रिटेन करेल याची हिंट मिळत आहे. के के आर संघाच्या त्याच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून एक फोटो शेअर केला. या फोटोमध्ये संघाचा कर्णधार श्रेयस अय्यर, कॅरेबियन अष्टपैलू आंद्रे रसल आणि सुनील नारायण, भारतीय संघाचा युवा स्टार रिंकू सिंग आणि ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्क यांचं जीमेल अकाउंट दिसत आहे. गेल्या आयपीएल हंगामात या पाच खेळाडूंनी के के आरला विजेतेपद मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळेच के के आरच्या या पोस्टनंतर आगामी हंगामापूर्वी संघ या पाच खेळाडूंना रिटेन करणार अशी शक शक्यता चाहते व्यक्त करत आहेत. आता मुख्य प्रश्न असा की बी सी सी आय सर्व संघांना लिलावापूर्वी केवळ चार खेळाडूंना रिटेन करण्याची मुभा देते, मग के के आरचा संघ पाच खेळाडूंना रिटेन कसं करणार? मीडिया रिपोर्टनुसार आयपीएल दोन हजार पंचवीससाठी बी सी सी आय संघांना सहा खेळाडूंना रिटेन करण्याची परवानगी देऊ शकते. त्यानंतर आपल्या योजनेचा भाग म्हणून के के आरने या पाच खेळाडूंची नावं शेअर केली आहेत. आता के के आर मेगा लिलावापूर्वी कोणत्या खेळाडूंना रिटेन करेल हे पा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.